भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील शहाजीराजे भोसले आणि आई जिजाऊ. जिजाऊंच्या संस्कारांनी आणि शिक्षणाने शिवाजी महाराजांना पराक्रम, नीतिमत्ता आणि प्रजेची सेवा याची शिकवण मिळाली. शिवाजी महाराजांनी केवळ तलवारीच्या जोरावरच नाही, तर बुद्धीच्या वापराने एक मजबूत आणि सुसंघटित स्वराज्य निर्माण केले. त्यांनी आदिलशाही, मुघल साम्राज्य यासारख्या बलाढ्य सत्तांशी संघर्ष करत स्वाभिमान टिकवला. त्यांच्या गुरिला युद्धशैलीला गनिमी कावा म्हणतात, जी आजही युद्धनीतीत आदर्श मानली जाते. शिवाजी महाराज फक्त एक महान योद्धाच नव्हते, तर एक दूरदर्शी राज्यकर्तेही होते. त्यांनी आपल्या राज्यात प्रजेच्या कल्याणावर विशेष लक्ष दिले. त्यांच्या प्रशासनात सर्व धर्मीयांना समान न्याय मिळत असे. महिलांचा सन्मान, किल्ल्यांचे संरक्षण, व्यापाराचा विकास आणि न्यायव्यवस्था या सर्व गोष्टींना त्यांनी प्राधान्य दिले. त्यांनी अनेक दुर्ग बांधले आणि अनेक किल्ल्यावर विजय मिळवला. त्यांच्या पराक्रमाची आणि कर्तृत्वाची अनेक उदाहरणे इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिली गेली आहेत. सोळाशे चौऱ्याहत्तर साली रायगड किल्ल्यावर त्यांचा राज्याभिषेक झाला आणि ते छत्रपती म्हणून ओळखले जाऊ लागले. शिवाजी महाराजांच्या विचारांमधून आपण आजही प्रेरणा घेऊ शकतो. त्यांची निष्ठा, त्याग आणि प्रजेविषयी तळमळ प्रत्येकासाठी आदर्श आहे. त्यांनी आपल्याला स्वाभिमानाने जगण्याचा संदेश दिला आणि स्वातंत्र्याचे महत्त्व शिकवले. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.